सगळ्यांना आज खूप चांगला दिवस उगवलेला आहे आणि आज फायनली स्वानंदीचा बड्डे आहे असं आम्ही ठरवलेलं आहे, कारण तिच्या तब्येतीवरून थोडंफार बरं वाटत आहे. जास्त काही ती रिकवर म्हणजे पूर्ण रिकवर नाही झालेली, थोडीफार रिकवर झालेली आहे. पण लवकर करण्यामागचं एकच कारण आहे बड्डे, की सगळ्यांना ॲडव्हान्स वगैरे दिलेला आहे. डेकोरेशनवाले जे दादा आहेत ना, ते चार्जेस वाढवत आहेत, म्हणून आम्हाला ते डेकोरेशन वगैरे ते सगळ्यांना ॲडव्हान्स दिल्या कारणाने आम्हाला लवकरात लवकर तो कार्यक्रम आटपायचा आहे, म्हणून आज तो कार्यक्रम ठेवलेला आहे. तर कार्यक्रमासाठी हे जे काबुली चणे आहेत हे बॉईल करायला ठेवले आहे कुकरमध्ये आणि इकडे चहा ठेवलेला आहे. सकाळी सकाळीच आज <laughs> ब्लॉग सुरू केलेला आहे आणि माझ्या चेहऱ्यावर बघू शकता तुम्ही इथे फ्रेशनेस आहे, कारण की खूप एक्साइटमेंट आहे मला बाळाच्या बड्डेची. माझी खूप इच्छा होती, पण छोट्या मोठ्या कारणाने ते पोस्टपोन करण्यात आलं, तारखेचं पुढे ढकलण्यात आलं, बाकी काही नाही. सो चला आता आजचा दिवस खूप छान होणार आहे, तर बघायला विसरू नका आजचा ब्लॉग. फायनली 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 माझ्या स्वानंदीचा बड्डेचा दिवस आला आणि हे बघा डेकोरेशन चालू आहे करणं. म्हणजे अजूनपर्यंत टाईम होता बड्डेला, पण डेकोरेशनवाले दादा आले होते आणि डेकोरेशन करणं चालू होतं त्यांचं आणि खूप छान असं डेकोरेशन केलं होतं त्यांनी. पण त्यांना जो आम्ही मागचा जो पडदा आहे जो व्हाईट कलरचा, तो त्यांनी खूप छोटा आणला होता. आम्ही त्यांना ते बॅकग्राऊंड थोडंसं मोठं सांगितलं होतं, पण त्यांनी खूप छोटं आणलं होतं आणि त्या कारणाने मी थोडीशी नाराज होती. पण जाऊ द्या, असो आता जसं काही स्वानंदीच्या तब्येतीमुळे आधीच माझं मूड ऑफ झालं होतं, म्हणून जसं होतं तशा ह्याच्यात ॲडजस्ट करणं चालू होतं. तुम्ही बघू शकता खूप छान डेकोरेशन केलं होतं त्यांनी तसं, पण तेवढ्याने मी नाराज झाली होती आणि स्वानंदी झोपलेली होती. डेकोरेशनवाले दादा आलेले आहेत आणि डेकोरेशन चालू आहे इथे आणि स्वानंदी झोपलेली आहे. हे बघा. झोपलेली आहे ती, तिला झोपून ठेवलं आणि जस्ट मी हे छोले बनवून घेतले थोडेसे नाश्त्यामध्ये देण्यासाठी. बस झालं, आता मी पटकन घर आवरून घेते आणि तयारी करून घेते. म्हणजे बघा आता डेकोरेशन वगैरे झालेलं आहे आणि चार वाजले, आता पाच वाजेपर्यंत होऊन जाते आमचं, आरामात होते. स्वानंदी नाही उठली पाहिजे पाच वाजेपर्यंत, तिची जेवढी चांगली झोप होईल ना तेवढं चांगलं आहे.
जेवढी चांगली तिची झोप होईल ना तेवढी चांगली ती राहील बड्डेमध्ये, म्हणून तिला झोपवून ठेवलेलं आहे. आणि माझा भाऊ आणि हिचे बाबा स्वानंदीचे नाश्ता आणायला गेलेले आहेत, समोसा कचोरी वगैरे वगैरे जे काही आणायचं आहे ते, आणि केक आणायचा आहे, ते गेले आहेत आणायला. मी पण मार्केटमध्ये गेली होती, बँगल वगैरे स्वानंदीसाठी भरपूर काही बघितलं, बेल्ट वगैरे मिळालाच नाही तिचा मॅचिंग, पण वेळेवर फिरायला पण वेळ नव्हता, तशीच आली शेवटी. आता जसं मॅनेज होईल तसं करायचं आहे. चला मग आता तयारी झाल्यानंतर दाखवेल तुम्हाला. हे बघा पूर्ण डेकोरेशन झालं आहे आणि अशा प्रकारे काहीसं डेकोरेशन झालं होतं आणि खुर्च्या वगैरे असं काहीसं लावलं होतं, चटाई वगैरे. आणि स्वानंदीसाठी मी जे बॅनर बनवले होते ते लावायचे होते आणि बरं झालं ते आठवलं. नंतर डेकोरेशनवाल्या दादांच्या हातून मी ते लावून घेतले आणि नंतर तयारी केली. माझं लुक हे आहे आणि स्वानंदीच्या बड्डेचा तयारी पण झाली आणि तिचं चालू पण आहे.
वा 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 वा, किती छान दिसत आहे.
गोपाना आता गोपाना अण्णा घालू देते ना, घालू देते.
किती छान. स्माइल कर, स्माइल.
हा हा बँगल छान घालू दिल्या ग. हो हो बाबड्या,
छान छान छान.
हे अलंकार आवडले.
असं उभं ठेव.
उभी नाही राहत ना ती. हो पकडून राहते.
हा.
हा काकू.
इथेच असं पकडून राहते. अरे बापरे.
छान छान छान. काकू ते मागून बेल्ट थोडासा खोचून द्या. तो तो बेल्ट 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 डोक्याचा तो बघा, हा तो आतमध्ये खोचून द्या. हा
छानू.
हा, ए, हा.
हा हा शानंदा बघसाल काकू तुम्ही थोडं जवळ राहा. नाही जवळच राहा तिच्या. नाही नाही घस नाही ना, नाही नाही
नाही पडत, आहे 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 आहे. हा, थांब, स्माइल करू दिला. हा हा
नाही तो क्लॉथ घसरत आहे. हा बसा बसा बसा.
हा. झालं भट्ट झालं. हा.
अरे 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 बापा रे. भरपूर सारे फोटो चालू होते स्वानंदीचे काढणं, पण मी इतकी घाबरत होती, खूप घाबरत होती मी तिचे फोटो काढताना, कारण की तिचा तोल जाईल का, तिला बसवले अशा ठिकाणी होतं की तिचा तोल जाईल म्हणून मी खूप घाबरत होती. आणि मग फोटोशूट झाल्यानंतर भरपूर वेळपर्यंत फोटोशूटच चालला. नंतर तिचं औक्षण करायला घेतलं आणि सगळ्यात आधी मीच औक्षण केलं तिचं. आणि तिला स्पेशली <laughs> एकटीला खुर्चीवर बसवलं होतं आणि इतकी छान ॲटिट्यूडने बसली होती ना, खूपच छान. पण तरी काही माझं मन लागत नव्हतं, पडायची भीती वाटत होती. पंधरा तारखेचा बड्डे तिचा आम्ही सतरा तारखेला केला आणि सोळा तारखेला डि डिसाईड केला होता तसा तर, पण सोळा तारखेला तिची तब्येत खूप जास्त खराब असल्या कारणाने सतरा तारखेला पोस्टपोन केला होता. आणि सतरा तारखेलासुद्धा ती पूर्ण रिकवर झालेली नव्हती. तिला भरपूर असं कणकण वाटत होतं. ताप जरी उतरली होती पण तिचा चेहरा वगैरे पूर्ण सुकला होता. बघा ती कशी बॅकसाईडला लाईटिंग होती ती बघत ते बघत होती ती. आणि तिचे फोटोज मी तुम्हाला दाखवून देईल. तिचे डोळे असे सुजले सुजले आणि चेहरा पण खूप उतरल्यासारखा होता आणि अशी खूप अशी ती अस्वस्थ वाटत होती चेहऱ्यावरून पण. पण खरोखर सांगते, बड्डे हा तिचे जर मी ॲडव्हान्स दिला नसता ना सगळ्यांना तर अजिबात बड्डे केला नसता, अजिबात म्हणजे केकसुद्धा कट नसता केला. एवढं माझं मन दुखलं होतं माझ्या बाळाच्याने, कारण की तिची तब्येतच तेवढी खराब होती. पण सगळ्यांना ॲडव्हान्स वगैरे देऊन झाला होता ऑलरेडी, कारण की मला पण माहीत नव्हतं की तिची तब्येत वेळेवरती खराब होईल म्हणून. आणि वेळेवरती असं झालं. मी तर खूप आनंदी होती की तिचा बड्डे खूप छान साजरा करायचा होता. पण असते ना ते काही काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, तर ते तसं झालं. आणि तिची वेळेवर तब्येत खराब झाल्यानंतरही माझं मन खूप दुखलं होतं. पण जाऊ द्या, असो, जे झालं ते झालं. आणि खूप छान असा बड्डे तिचा पार पडला. अल्बम पण बनणार आहे तिच्या बड्डेचा आणि तो पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. महत्त्वाची गोष्ट अल्बम बनवण्यामागची की ती जेव्हा मोठी होईल आणि ती जेव्हा ते फोटोज वगैरे सगळं बघेल तेव्हा ती किती हॅपी होईल हे फक्त तीच जाणू शकते. कारण की आता माझ माझा जो बड्डे हो झाला होता पहिला, तर त्याचा अजूनही काहीच फोटो वगैरे नाही आहे. तर मला असं वाटते की असले असते तर किती छान झालं असतं. पण तिचा मात्र मी तो एक खूप छान अशी आठवण ठेवलेली आहे. म्हणून माझी खूप इच्छा होती, तिच्यासाठी स्पेशली इच्छा होती की ती जेव्हा मोठी होऊन ते बघेल तर तिला आनंद होईल. आणि माझं औक्षण झाल्यानंतर प्रत्येकाने तिला औक्षण करून घेतलं सगळ्यांनी. आणि <laughs> सगळेजण येत होते तर ती काही औक्षण करू देत नव्हती. ती बॅक साईडला ती लाईटिंग आणि ते हॅपी बड्डेचं बोर्ड वगैरे होते, बॅनर वगैरे होते, फुगे, बार्बी डॉलचे ते कटआउट होते, त्याच्याकडेच तिची नजर होती. आणि मी होती तर ती माझ्याकडे बघत होती तिकडे. आणि <laughs> ती काही फोटोही काढू देत नव्हती कोणाला आणि कोणाला औक्षणही करू देत नव्हती, काहीच नाही, व्यवस्थित बसतसुद्धा नव्हती. तिचं म्हणणं मला होतं की घे मला <laughs> आणि ती बसतच नव्हती. आणि कसेबसे तरी तिचे औक्षण केलं आणि कसेबसे फोटो काढले. आणि बघा ते प्रियांश दादासोबत पण तिचे फोटो काढायला तिला म्हटलं बघ त्या फोटोग्राफरकडे, तर त्यांच्याकडे पण बघायला तयार नव्हती ती. तिला काहीच नव्हतं पाहिजे, ती खूप अस्वस्थ होती महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि नंतर आम्ही सगळ्यांचे औक्षण झाल्यानंतर केक कट झाला आणि केक कट करण्याचा व्हिडिओ माझ्याकडे नाही आहे. नंतर केक कट झाल्यानंतर सगळ्यांना नाश्ता वगैरे दिला.
आणि हे बघा सगळेजण नाश्ता करत आहे. आणि खालच्या काकूंना खूप खूप thank you, त्यांनी खूप छान असं स्वानंदीला बघितलं. आमच्याकडे वेळ नव्हता पण त्यांनी पूर्ण एक दीड तास दोन तास त्यांच्याचकडे होती स्वानंदी आणि त्यांनी खूप छान असं बघितलं तिला. आणि भरपूर सारे गिफ्ट पण आले आहेत स्वानंदीचे, काय काय आले काय काय नाही आपण पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवेलच. आणि हे बघा पूर्ण कार्यक्रम आटपला होता आणि स्वानंदी बघा किती छान खेळून खेळून दमली होती आणि बघा ड्रेसच खात होती. आणि दोन तीन तासात आमचा कार्यक्रम आटपला आणि खूप छान वाटलं.
हे होतं डेकोरेशन.
आणि अशा प्रकारे झाला आपला बर्थडे. आणि हे होतं माझं लुक, मी खूप छान दिसत होती. आणि हे बघा, अरे लाईट काऊन बंद केला, लाईट काऊन बंद केला होता. हे बघा, हे आहे बॅनर मी छापलेले, त्यांच्यासाठी व्यवस्थित जागाच नव्हती. आणि डेकोरेशनवाल्या दादांनी पण मोठं डेकोरेशन म्हटलं होतं, त्यांनी छोटंच आणलं. माहिती नाही त्यांना कालचा कार्यक्रम आम्ही डील म्हणजे लेट केला तर बहुतेक त्यांना ते चार्जेस वाढवायचे नव्हते, तर त्यांनी ते छोटं आणून दिलं होतं आम्हाला. आणि ही बघा आमची शानू, खूप छान बर्थडे करू दिला, खूप छान आणि खूप छान वाटलं हो ना पिल्लू. Thank you thank you thank you.
हो, छान आहे.
आणि खूप छान झाला बर्थडे, खूप भरपूर जण आले होते, भरपूर जण आले होते.
आरतीचं ताट होतं. अंगठी कुठे?
स्वानंदी थोडीफार रडली, जास्त नाही रडली, पण कार्यक्रम छान झाला. आणि हे बघा आता सगळं उचलणं वगैरे सगळं डेकोरेशन मला दादांना पण सांगितलं की डेकोरेशन घेऊन जा. असं काही जास्त नाही वाजले सध्या, नऊच वाजले आणि आमचा कार्यक्रम पूर्ण आटपला पण आहे, कारण आम्ही लवकर स्टार्ट केला होता. लगभग साडेपाच सहाला आमचा कार्यक्रम स्टार्ट झाला होता आणि जास्त काही नाही, चाळीस जणच आले आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. हाच होता आपला आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. आणि बर्थडे कसा झाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. Thank you.